छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात सध्या तुफान वादळ उठलं आहे आणि त्या केंद्रस्थानी आहेत मनसेचे तेजस्वी नेते प्रकाश महाजन आणि भाजपचे माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे. सध्या या दोघांमध्ये सुरू असलेल्या शाब्दिक संघर्षाने आता खुल्या आव्हानाच्या टप्प्यावर येऊन ठेपला आहे. प्रकाश महाजन यांनी थेट "मी kanakavliला येतो, करा जे करायचं ते" असं म्हणत नारायण राणेंना थेट भिडण्याचं आमंत्रण दिलं आहे. नमस्कार, मी दिव्यान, तुम्ही पाहताय satte pe satta म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. ही सगळी घटना सुरू झाली जेव्हा महाजन यांनी nitesh rane यांच्यावर काही टीकात्मक वक्तव्य केलं. त्यानंतर नारायण राणे यांनी फेसबुकवरून एक इशारावजा पोस्ट करून अप्रत्यक्षपणे महाजन यांना धमकी दिली. या पोस्टनंतर महाजन यांना अनेक फोन कॉल्स आणि धमकीचे मेसेजेस आले. मात्र यामुळे न डगमगता त्यांनी थेट गृह मंत्रालय आणि सत्ताधारी पक्षावरही सवाल उपस्थित करत संवैधानिक पदावर असलेल्या मंत्र्यांनी जर धमक्या द्यायच्या असतील तर मग सामान्य जनतेचं काय, असा गंभीर प्रश्न उभा केला. नारायण राणे नावाच्या राजकीय गुंडाविरोधात लढायला तयार आहे. मी kanakavliत येतो, मला लेचपेच समजू नका. माझ्या नेत्यावर टीका करणार मी काय तुमच्या मुलावर फुले उधळू का, असा सवाल प्रकाश महाजन यांनी केला आहे. uddhav thackeray यांना उद्धव म्हणतो, तुझ्या वयाचे आहेत का ते? तुम्हाला भिणारे दुसरे असतील, मी कुठे येऊ सांगा. दिल्ली, मुंबई किंवा kanakavliतल्या घरी येतो. जीवाला भिलो असतो तर एक शिक्षिकाचा मुलगा राजकारणात आला नसता. नारायण राणे आता भाजपमध्ये आलेत. बाळ स्वयंसेवक आहे मी, आणीबाणी भोगलोय मी, असं प्रकाश महाजन म्हणाले. दुर्दैव आहे ज्या गोपीनाथ मुंडेंनी राज्यातील गुन्हेगारी विरोधात आवाज उठवला त्या भारतीय जनता पार्टीत असे गुन्हेगार येऊन बसले आहेत, अशा शब्दात नारायण राणेवर हल्लाबोल केला. महाजन यांनी आपलं मत ठामपणे मांडत म्हटलं की मी नारायण राणे नावाच्या राजकीय गुंडाविरोधात लढायला तयार आहे. मी क्रांती चौकात थांबतो, हिंमत असेल तर या. त्यांनी राजकारण गुन्हेगारीच्या छायेत झाकलं जाते असा आरोपही भाजपवर करत बाळासाहेब ठाकरे यांचा संदर्भ देत भाजपवर जोरदार टीका केली. यापुढेही जात महाजन यांनी राणे यांना पुन्हा एकदा थेट आव्हान दिलं. मी उद्या सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ उभा राहतो, हिंमत असेल तर भेटा. त्यांनी स्पष्ट केलं की मी महाजन आहे, धमक्यांना घाबरत नाही. आमच्या बीडच्या भाषेत जर बोलायला लागलो तर तुम्ही ऐकूनही घेणार नाही. महाजन यांनी राणेंच्या मुलांबद्दलही टीका करत स्वतःच्या मुलालाही दोन थोबाडीत मारायला हव्यात असं सांगून वादात आणखीन पेट घातला. त्यांनी यामध्ये फडणवीस यांना ओढत म्हटलं, तुमच्या मंत्रिमंडळात जर असा व्यक्ती असतील तर जनतेचं भवितव्य काय? अखेर प्रकाश महाजन यांचं हे प्रकरण केवळ एक व्यक्तिगत वाद न राहता राजकीय प्रतिष्ठेचा वाद बनत चाललेला आहे. क्रांती चौकात हा संघर्ष प्रत्यक्ष घडतो का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मात्र इतकं नक्की, मराठवाड्याच्या राजकारणात हा संघर्ष इतिहास रचणार यात शंका नाही. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचा, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.